नमस्कार मित्रांनो, कशात सगळे मजेत ना? मजेत असलंच पाहिजे. तर बघा, आज छान अशी कोळंबी आणलेली आहे. कोळंबी बघा मी स्वच्छ धुवून घेतले. ह्याच्या आतमध्ये जो दोरा असतो तो सुद्धा काढून घेतलेला आहे. तर बघा, कोळंबी स्वच्छ धुवून घेतल्यानंतर मी ह्याच्यासाठी जे साहित्य वापरले ते अगदी आपली घरगुती पद्धतीमध्ये बनवते आहे, त्याच्यामुळे अगदी जे घरामध्ये साहित्य आहे त्याच साहित्यामध्ये बनवते. तर इकडे बघा, मीठ चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, कोकम आगळ घेतले म्हणजे कोकमाचा रस आहे, त्याच्यानंतर थोडंसं कोकम घेतलंय. इकडे घेतली आपली शलाका ऑल इन वन घरगुती मसाल्याची हळद. त्याच्यानंतर मित्रांनो इकडे घेतलाय आपला शलाका ऑल इन वन हा आपला घरगुती मसाला. त्याच्यानंतर बघा इकडे कोथिंबीर घेतली, कोथिंबीर अशी थोडी जास्त घेतली आहे. आज बघा लसूणचं प्रमाण जास्त घेतलंय. त्याच्यानंतर अगदी आल्याचा तुकडा अगदी थोडासा घेतलाय. त्याच्यानंतर 4 मिरच्या घेतल्या आहेत, ह्या तिखटवाल्या मिरच्या नाही आहेत, साध्या मिरच्या आहेत. एक कांदा घेतलाय आणि एक टॅमॅटो घेतलाय. आता आपण एवढ्याच साहित्यामध्ये कोळंबी बनवणार आहोत. तर अगोदर आहे ना साहित्य आपण थोडंसं बाजूला करून ठेवूया आणि अगोदर आपण कोळंबी पुढे घेऊया. तर बघा, अगोदर कोळंबीमध्ये आपण कोकम आगळ म्हणजे जे कोकमाचा रस घेतलाय तो रस टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपली शलाका ऑल इन वन आपल्या घरगुती मसाल्याची जी हळद घेतली आहे ती हळद टाकते. चवीनुसार मीठ घेतलंय, ते चवीनुसार मीठ टाकून घेते. मीठ आपल्याला जितकं पाहिजे ना तितकंच आपण टाकून घ्यायचंय. आता हे छान याला असं लावून घेते अगोदर. बघा, आपण ज्यावेळेस कोळंबी मॅरिनेट करतो ना त्यावेळेस तिला जास्त वेळ ठेवायची नाही. बघा व्यवस्थित हे असं लावून झालेलं आहे, बाजूला करून ठेवते. बघा, कोकम आगळचा म्हणजे कोकम रसाचा मी थोडासाच वापर केलाय, जास्त वापर केलेला नाही. तर बघा, अगोदर आपण लसूण अद्रकचा तुकडा घेतलाय, त्याच्यानंतर मिरची आणि थोडीशी कोथिंबीर टेचून घेणार आहोत. मग आपल्याला हे आहे ना जाडं भरडं असं छान ठेचून घ्यायचंय. तर बघा, मसाला आपला छान ठेचून झालेला आहे.
जाडं भरडं. खरं म्हणाल ना मित्रांनो, तुमचे सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद. तुमच्या ज्या छान छान कमेंट येतात त्या वाचल्यानंतर आहे ना मी सगळ्यांच्या कमेंट वाचते बरं का, आणि सगळ्यांना रिप्लायसुद्धा करते. तर अशा छान छान कमेंट करून आहे ना तुम्ही जो उत्साह वाढवता त्याच्यासाठी सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद. मित्रांनो, आपली घरची गृहिणी जेव्हा स्वयंपाक करत असते ना आणि तिला ज्यावेळेस आपण म्हणतो की अगं आई आज जेवण फार छान झालंय गं, किती सुंदर चव आहे, त्यावेळेस ना आपल्या आईच्या किंवा आपल्या ताईच्या चेहऱ्यावर आहे ना खूप आनंद असतो, एक उत्साह असतो आणि मेन म्हणजे ना तिने केलेल्या कष्टाचं चीज असतं ते समाधान असतं. तर मित्रांनो, अशा छान छान कमेंट करत राहा. तर बघा आता हे आपलं कुटून झालेलं आहे, बाजूला करते. अगदी मसाला तुम्ही बघू शकता जाडा भरडाच आहे. मित्रांनो, जो मी कांदा घेतलाय हा मोठाच घेतलाय, पण तुम्हाला जर जास्त कांदा हवा असेल तर तुम्ही इथे जास्त कांदा घेऊ शकता, म्हणजे आणखीन तिची चव खूप वाढते. मी हे 2 ते 3 व्यक्तींसाठी बनवते म्हणून मी एकच कांदा घेतलेला आहे. तर कांदा अगोदर आहे ना अगदी बारीक कापून घ्यायचा आहे. जितका आपल्याला बारीक कांदा कापून घेता येईल ना तितका बारीक कांदा कापून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे ना आपली रेसिपी खूप छान होते, म्हणजे चवीला अप्रतिम लागते आणि कांदासुद्धा आहे ना छान असा मिळून येतो. तर बघा कांदा आपला अगदी बारीक कापून झालेला आहे. कांदा बघा अगदी तुम्ही टॅमॅटो आहे ना, टॅमॅटोची तुम्ही अगदी बारीक प्युरीसुद्धा करून घेऊ शकताय किंवा अगदी बारीक कापूनसुद्धा घेऊ शकताय. मित्रांनो, तुम्ही ही रेसिपी कुठून बघताय नक्की कमेंटमध्ये मला सांगा. तर बघा आपला टॅमॅटोसुद्धा अगदी बारीक कापून झालेला आहे. तर आता आपण सुरुवात करूया. तर बघा आपलं साहित्य तयार आहे. 5 मिनटं झालेली आहेत. कोळंबीला आपण मॅरिनेट करायला ठेवली होती. इकडे जे कोकम घेतलंय, आपला शलाका ऑल इन वन हा आपला घरगुती मसाला, त्याच्यानंतर आपला अद्रक लसूण कोथिंबीर मिरची छान टेचून झालेली आहे. इकडे एक कांदा, एक टॅमॅटो, थोडीशी कोथिंबीर घेतली ती. आणि मित्रांनो आज आहे ना मी ही कोळंबी स्पेशल बनवते. तर आज ही कोळंबी मी आपल्या घरगुती भाजी मसाल्यात बनवते. हा आपला घरचा म्हणजे घरगुती पद्धतीने बनवलेला भाजी मसाला आहे. हा फक्त मच्छीच नाही तर चिकन, मटन आणि आपल्या ज्या कडधान्याच्या भाज्या असतात किंवा आपण ज्यावेळेस पनीर मसाला किंवा पनीर टिक्का वगैरे असं जेव्हा काय बनवतो त्यावेळेस हा स्पेशल घरगुती मसाला वापरला जातो. तर हा आपला घरगुती मसाला आहे. कोणाला जर हवा असेल तर तुम्ही दिलेल्या नंबरवर व्हॉट्सॲप करू शकता. तर बघा आजची रेसिपी मी मातीच्या कढईमध्ये बनवते आहे. तर बघा तेल अगदी छान कडकडीत तापलंय. जो कांदा घेतलाय बघा तो कांदा अगोदर टाकून घेते.
तर बघा, ज्यावेळेस आपण मातीच्या भांड्यामध्ये स्वयंपाक गॅसवर बनवत असतो ना, त्यावेळेस गॅसची फ्लेम ही स्लो ठेवायची अगदी, नाहीतर मातीचं भांडं हे तडकायला वेळ लागत नाही. थोडीशी बघा कोथिंबीर टाकते आणि बघा थोडंसं हिंग टाकणार आहे. मातीचं भांडं बघा तापायला उशीर लागतो, पण तापल्यानंतर आहे ना ते भरभर तापतं आणि पदार्थ आपला आहे ना पटकन शिजला जातो. बघा, अद्रक लसूण कोथिंबीर मिरचीची जी पेस्ट तयार करून घेतली आहे, म्हणजे ठेचा जो तयार करून घेतलाय तो टाकून घेऊया. आपल्याला हा ठेचा सुद्धा आहे ना तो सुद्धा छान असा कांद्याबरोबर परतवून घ्यायचा आहे, म्हणजे खरपूस परतवून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा कच्चापणा आहे ना तो निघून जाईल. बघा, खमंग सुगंध आहे ना आता सुटत चाललेला आहे, कारण कढई आपली छान अशी गरम होत चालली आता. आता जो आपण शलाका ऑल इन वन हा आपला जो घरगुती मसाला घेतलाय मित्रांनो, हा मी 2.5 चमचे घेतलेला आहे. ह्या चमच्याचे मी 2.5 चमचे हा घरगुती मसाला आपला घेतलाय. शेवटी बघा, आपल्याला जितकं तिखट पाहिजे ना तितकं आपण टाकायचंय, कमी जास्त. आमच्याकडे आहे ना झणझणीत खाल्लं जातं, त्याच्यामुळे मी 2.5 चमचे आणि अगदी थोडंसं वरती एवढा मसाला टाकलेला आहे. बघा, आपला मसाला असा छान खमंग फ्राय होतोय. तर जो टॅमॅटो आपण कापून घेतलाय तो टॅमॅटो टाकून घेते. तर बघा, टॅमॅटो आपल्याला छान असा मस्त याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे, अगदी मऊ होईपर्यंत. आता बघा, मसाल्याचा खलबत्ता धुतलेलंच थोडंसं पाणी आहे, तेच याच्यामध्ये टाकून छान आपण आहे ना 2 मिनिटं मंद गॅसवर हा मसाला ठेवून देऊया. म्हणजे बघा, मसाला सुद्धा छान शिजेल आणि तरी सुद्धा मस्त येईल. गॅसची फ्लेम सुद्धा बघू शकता तुम्ही, अगदी मंद आहे, म्हणजे अगदी स्लो ठेवलेला आहे.
तर बघा आपला मसाला किती छान परतला गेलाय आणि टॅमॅटो सुद्धा बघा मऊ झालाय. आता इथे आपण पाण्याचा वापर बघा अजिबात केलेला नाहीये. तर आता जी आपण कोळंबी घेतली आहे ना, बघा ही कोळंबी मी आता टाकून घेते. याला बघा थोडंसं पाणी सुद्धा सुटलंय आणि आपण कोकम आगळ टाकलं होतं, म्हणजे कोकमाचा रस टाकला होता. तर छान आपल्याला याच्यामध्ये फ्राय करून घ्यायची आहे. बघा ही रेसिपी व्हायला ना फारसा वेळ लागत नाही, अगदी झटपट होते. एक 2 मिनिटं आहे ना आपण मंद गॅसवर ठेवून घेऊया. त्याच्या अगोदर आहे ना जे कोकम घेतले ते कोकम टाकून घेते आणि 2 मिनिटं झाकण लावून ठेवून देते. तर बघा अगदी 2 मिनिटं आपण कोळंबी ठेवली होती. अजूनपर्यंत बघा आपण पाणी टाकलेलं नाहीये. कोळंबी म्हटलं ना तर जास्त वेळ आपल्याला तिला शिजवायची नाहीये, नाहीतर ती चिवट होऊन जाते. आता इथे थोडीशी कोथिंबीर, एक बघा मी लाल मिरची घेतली आहे, ती अगदी तोडून अशी टाकून घेते. आणि आम्ही थोडंसं गरम पाणी केलेलं आहे, ते गरम पाण्याचा वापर करतेय. तर बघा जितकं पाणी पाहिजे होतं ना तितकंच मी अगदी पाणी टाकून घेतलेलं आहे. बघा आता आपलं सगळं टाकून झालेलं आहे. तर बघा मित्रांनो आपला जो भाजी मसाला आहे त्याचा चमचा बघा अगदी छोटा आहे आणि हा एक चमचा मी हा भाजी मसाला ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. बघा छान असा मिक्स करून घेते आणि मंद गॅसवर आहे ना एक 5 मिनिटं आपण ही शिजून घेणार आहोत. म्हणजे कालावधी म्हणाल ना तर अगदी 10 मिनिटाचा होतोय. तर बघा गॅसची फ्लेमसुद्धा अगदी स्लो आहे आणि स्लो गॅसवरतीच आपण अगदी 5 ते 6 मिनिटं छान याला मंद गॅसवर शिजून देणार आहोत. तर बघा 5 मिनिटं आपली झालेली आहे. मसाला बघू शकता तुम्ही, तरी बघा किती छान आली आहे. बघा कोळंबी आपल्याला जास्त शिजवायची नाहीये, आपली कोळंबी सुद्धा अशी छान शिजली. आता हे थोडंसं आपण फक्त आहे ना आटून घेऊया. बघा वरून थोडीशी कोथिंबीर टाकून एक 2 मिनिटातच आपण गॅस बंद करूया. तर बघा कोथिंबीर टाकल्यानंतर एक 2च मिनिटं तर गॅस बंद करून ठेवून देऊया.
तर बघा गॅस बंद करते, कारण ज्यावेळेस हे अटेल ना त्यावेळेस अगदी सुकं सुकं होणार आहे. त्याच्यामुळे बघा अगदी छान असा आपला हा झणझणीत कोळंबी मसाला आणि अगदी सोप्या पद्धतीने झालेला आहे. झाकण लावून एक 2 मिनटं आपण असंच ठेवून देऊया. गॅस पण बघू शकता तुम्ही, मी बंद केलेला आहे आणि मातीच्या भांड्यात असल्यामुळे बघा ते छान उकळतंय. तर बघा गॅस बंद करून 5 मिनटं झालेली आहेत आणि आपला मसाला बघा अगदी झणझणीत पद्धतीने बनवलेला आहे. आणि तरीसुद्धा बघा मसाल्याचा कलरसुद्धा बघू शकताय तुम्ही. ह्याच्यामध्ये आपण कुठलेच मसाले असं बाहेरचं वापरलेलं नाही, जे काही आहे ते आपल्या घरगुती पद्धतीमध्ये आहे. तर बघा मस्त बघा कोळंबी मसाला आपला थपथपीत झालेला आहे आणि अगदी झणझणीत. ग्रेव्हीसुद्धा बघा अगदी पातळ नाही आणि घट्टही नाही. तर काढून घेऊया. तर मित्रांनो आज बनवलेला अगदी झटपट आणि झणझणीत असा घरगुती साहित्यामध्ये kolambi masala ही recipe तुम्हाला कशी वाटली? मित्रांनो चॅनलवर जर कोण नवीन असाल आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल आणि हो तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल किंवा माझ्या recipe आवडत असतील तर आवर्जून सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका. आपण नेहमी व्हिडिओ बघतो पण लाईक करायचं राहून जातं, तर अजूनपर्यंत कोणी लाईक केलेलं नसेल तर नक्की लाईक करा. आणि जर लाईक केलेत तुम्ही आणि तुम्हाला जर recipe आवडली आहे तर लाईकबरोबर हाईपचं बटन आलेलं आहे ते प्रेस करा, म्हणजे तुमचं मत तुम्ही नोंदवा. तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. मस्त खा आणि स्वस्थ राहा, त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.